डीजे परवानगीबाबत आवाहन काय आहे?
अ, माननीय सर्वोच्च न्यायालयाने आपल्याला ध्वनी प्रदूषणासंदर्भाने ज्या गाईडलाईन्स दिलेल्या आहेत, ज्या अटी आणि शर्ती दिलेल्या आहेत, त्या सर्वांना तुम्हाला मला पाळणे बंधनकारक आहे. याबाबत आपण गणेश उत्सवाच्या अ, मंडळांशी, पदाधिकाऱ्यांशी आणि गणेश भक्तांशी, त्याचप्रमाणे जनतेशी आपण जवळपास अ, तीन ते चार बैठका घेतलेल्या आहेत आणि त्यात पोलिसांची स्पष्ट भूमिका मांडलेली आहे की जे सर्वोच्च न्यायालयाने आपल्याला जे प अटी आणि शर्ती घातलेल्या आहेत ते सर्वांना पाळणे बंधनकारक आहे. त्यामुळे कसली परवानगी देण्याचा प्रश्न उपस्थितच होत नाही. परंतु हा अ, सर्वोच्च न्यायालयाच्या अटी आणि शर्ती हा सर्वोच्च न्यायालयाने घालून दिलेल्या आहेत, त्या सर्व जनतेने पाळणे बंधनकारक आहे. पुन्हा आवाहन करतो, हा सण अ, गणेशोत्सव मोठ्या आनंदात आणि उत्साहात साजरा करावा, पण त्यातून कुठल्याही अ, अ, कायद्याचं उल्लंघन कोणी करू नये अ, आणि हा सण अ, सौंदर्यपूर्ण वातावरणात आपण जालन्यात साजरा करू आणि सर्वांच्या मदतीने, जनतेच्या सहकार्याने हा सण उत्साहात साजरा होईल अशी मला आशा आहे. धन्यवाद.